हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा तेवीस जानेवारी हा जन्मदिवस आणि तेवीस जानेवारीच्या ह्या दिवशी महाराष्ट्रातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचं एक दिवसीय शिबिर पहिल्या टप्प्यामध्ये म्हणजे सकाळी दहा ते दोन या वेळेत होईल डेमोक्रेसी क्लबमध्ये आणि संध्याकाळी पाच वाजता या कान्हेरे मैदानावर एक शिवसैनिकांचं खुलं अधिवेशन होईल. त्या अधिवेशनामध्ये माननीय उद्धवजी ठाकरे साहेब हे संपूर्ण महाराष्ट्रासहित संपूर्ण जनतेला, देशातल्या जनतेला संबोधित करतील आणि भविष्यामध्ये येणाऱ्या ज्या लोकसभेच्या निवडणुका आहेत ह्या निवडणुकीचा शुभारंभ आहे त्या तेवीस जानेवारीच्या या महासभेतून होईल असे मला वाटतं. बावीस तारीखला ज्या वेळेला संध्याकाळी माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे आणि शिवसेनेचे अन्य मान्यवर नेते संध्याकाळी नाशिकला येतील आणि त्या दिवशी संध्याकाळी सहा वाजता आपलं जे आराध्य दैवत आहे प्रभू रामचंद्र, ह्या रामचंद्रांचं काळाराम मंदिर म्हणून जो प्रसिद्ध आहे की ज्या काळाराम मंदिराच्या प्रवेशासाठी साने गुरुजी आणि परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर यांनी सत्याग्रह केला होता आणि किंबहुना प्रभू रामचंद्रसुद्धा सीतामाईसहित लक्ष्मणासहित पंचवटीमध्ये राहून ह्या पंचवटीला एक वेगळं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. त्या प्रभू रामचंद्रांचं वास्तव्य झालेल्या काळाराम मंदिरमध्ये जाऊन प्रभू रामचंद्रांचं दर्शन घेतील, आशीर्वाद घेतील आणि त्यानंतर गोदा तीरावर संध्याकाळी सात वाजता एक महाआरतीचं आयोजन केलेलं आहे. अशा पद्धतीने बावीस तारीखचा कार्यक्रम झाल्यानंतर तेवीस तारखेला सकाळी दहा ते दोन आणि नंतर पाच ते त्यानंतर जगदंबेचा गोंधळ होईल. दार उघड बाई दार अशी जगदंबेची प्रार्थना करून सन एकोणीसशे चौऱ्याण्णव सालीसुद्धा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी याच नाशिकच्या मैदानावरून जगदंबेचे आशीर्वाद प्राप्त केले होते आणि महाराष्ट्रामध्ये सत्ता प्राप्त झाली होती. आज पुनश्च एकदा दोन हजार चोवीसला ह्या जगदंबेची आराधना या मैदानावर केली जाईल.
अ, मुख्यत्वे जसं लोकसभेचं रणशिंग नाशिकमधून फुंकलं जाईल तुम्ही म्हणालात, नेमके कुठले अ, मुद्दे असतील की या मुद्द्यांवर अ, लोकसभेच्या निवडणुका ज्या आहेत त्या आता अ, किंवा उद्धव ठाकरे स्वतः त्या मुद्द्यांना हात घालतील?
सध्या मुद्द्यांची कमी नाहीच आहे आपल्या देशामध्ये. म्हणजे महागाई वाढते, बेरोजगारी वाढते, भ्रष्टाचार वाढतोय, अत्याचार वाढतोय, महिलांवरचे अत्याचार वाढत आहेत, शाळकरी मुलांवरचे अत्याचार वाढतात, लोकांना जीवन जगणं मुश्किल झालेलं आहे, शेतकऱ्यांना शेतकरी हवालदिल झालेला आहे, कष्टकरी हवालदिल झालेला आहे. महाराष्ट्रातले सगळे मोठे उद्योग गुजरातला पळवले जात आहेत. त्याचबरोबर शेतक अवकाळी पाऊस, गारपिटीने उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं फुसली जात आहेत. दुसरीकडे कांदा उत्पादकांना आधार द्यायच्याऐवजी कांद्यावर निर्यात बंदी लागून कांदा उत्पादकांना नेस्तनाबूत करायचं ठरवलं गेलेलं आहे. आणि एवढं संपलं नाही म्हणून ईडी आणि बाकीची सगळी यंत्रणा त्यांची नोकर म्हणून काम करतेच आहे. आणि अशा पद्धतीने हुकुमशाहीकडे चालणारी ही भारतातली राजवट थांबवायची असेल तर आज देश संरक्षणासाठी आणि संविधानाच्या रक्षणासाठी शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी जे आवाहन केलं त्याला सुदैवाने देशातल्या अनेक लोकशाही प्रेमी पक्षांनी सहकार्य केलेलं आहे, प्रतिसाद दिलेला आहे आणि त्याच्यातूनच आघाडी झालेली आहे. त्यामुळे प्रश्न खूप आहेत, उत्तरच मिळत नाही आहेत.
राऊत साहेब, बावीस तारखेला अयोध्येमध्ये सोहळा पार पडणार आहे, तसाच अ, नाशिकमध्ये देखील अ, सोहळा जो आहे, म्हणजे काळारामाचं दर्शन, आरती हा सोहळा तुम्ही नाशिकमध्ये अ, या ठिकाणी करताय.
मुख्यमंत्री
बघा, राम हे आमचं दैवत आहे आणि ह्या दैवताची पूजा करत असताना कोणताही पक्षीय स्वार्थ त्या समोर ठेवून आम्ही रामाची पूजा किंवा रामाची आराधना केलेली नाही आहे आणि करणारही नाही. अयोध्येमध्ये राम मंदिर व्हायलाच पाहिजे ही पहिली घोषणा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी केली. सुदैवाने ह्या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिल्यानंतर आजचं अयोध्येचं मंदिर तयार होतंय. परंतु दुर्दैवाने सध्याचे राज्यकर्ते राम अयोध्येतील राम जन्मभूमीचे निर्माण करून स्वतःच्या पक्षीय स्वार्थासाठी त्याचा उपयोग करायला प्रयत्न करतात. पण माननीय उद्धवजी ठाकरे ज्यावेळेला बावीस जानेवारीला येतील, आम्ही आमच्या आरा आराध्य दैवताकडे नतमस्तक होण्यासाठी येणार आहोत, त्याच्या आशीर्वाद मागण्यासाठी येणार आहोत आणि त्यांच्याकडे प्रार्थना करणार आहोत, या महाराष्ट्रासहित देशाच्या जनतेचं रक्षण कर, भलं कर.
आज मुख्यमंत्री
राऊत साहेब, पण मग अ, अयोध्येच्या राम मंदिरात का नाही जाते आपण?
अयोध्येच्या राम मंदिरमध्ये जाण्यासाठी याच्यापूर्वी सुद्धा अनेक वेळा आम्ही गेलेलोच आहेत, उद्धवजी सुद्धा अनेक वेळा गेलेले आहेत.
हा सोहळा पहिल्यांदा होतोय.
आणि हा सोहळा जरी प्रथमच झाला तर त्याच्यानंतर सुद्धा प्रभू रामचंद्र त्या मंदिरामध्ये असणारच आहेत आशीर्वाद द्यायला. आता तर उलट अर्धवट मंदिरामध्ये ते काम केलं जात आहे, परंतु रामाची ज्या ज्या वेळेला आज्ञा होईल त्या त्या वेळेला शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे आपल्या सैनिकांसमवेत अयोध्येला गेलेले आहेत आणि जाणार सुद्धा आहेत.
निवडणुकीला बघता म्हणजे भाजप सरकारला घाई झालेली आहे राम अ, मंदिराची असं वाटतंय का?
नक्कीच तसं वाटतं, कारण अनेक साधू संतांनी सांगितलेलं आहे आपल्या हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे वास्तूचं पूर्णपणे वास्तू तयार झाल्याशिवाय त्या ठिकाणी आपण वास्तव्य करायला जात नाही किंवा त्या मंदिरामध्ये मूर्तीची प्रतिष्ठापना सुद्धा करत नाही. खरं पाहिलं तर जी माहिती मिळते ती पूर्ण राम मंदिर व्हायला किमान अजून दोन वर्ष जातील, परंतु हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे पौष महिन्यामध्ये कोणतंही चांगलं कार्य करायचं नाही असं म्हटलं जातं, पण तरीसुद्धा निवडणुकीच्या आचारसंहितेच्या अगोदर हे लवकरात लवकर करून घेण्याचा प्रयत्न करतात. पण रामाने त्यांना सद सद्बुद्धी द्यावी अशी प्रार्थना प्रभू रामचंद्रांकडे आम्ही करणारच आहोत. आज पुनश्च एकदा आपल्यासमोर येते येत असताना आज पत्रकार दिन आहे आणि त्या योगायोगाने तुम्हाला संबोधित करत असताना पत्रकार दिनाच्या लाख लाख शुभेच्छा आपल्याला सर्वांना देतो आणि आपल्या सर्वांचं सहकार्य, मार्गदर्शन असंच राहो अशी इच्छा व्यक्त करतो.
सर, जे अधिवेशन आहे आपलं अ, फक्त तेवीस तारखेलाच आहे का बावीस तारखेला पण राम मंदिर दर्शनाव्यतिरिक्त काही कार्यक्रम आहे?
आज मुख्यमंत्री बावीस तेवीस चोवीस
नाही, बावीस तारीखचा जसा आता मी कार्यक्रम सांगितला की संध्याकाळी सहा वाजता पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, माननीय आदित्यजी ठाकरे आणि शिवसेनेचे जे मान्यवर आहेत हे बावीस तारखेला येतील आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये संध्याकाळी साडेसहा वाजता काळाराम मंदिरमध्ये प्रभू रामचंद्राचं दर्शन घेतील. संध्याकाळी सात वाजता गोदा तीरावर गोदे महाआरती होईल आणि त्या दिवशीचा कार्यक्रम संपेल.
आज मुख्यमंत्री म्हणतायत अ, आता जी काही वेगळी भूमिका घेतली आहे ते पक्ष वाचवण्यासाठी घेतलेली आहे.
ह्या देवेंद्र फडणवीसांसारख्या स्वार्थी, संधी साधू आणि पक्ष सत्तेची लालसा ज्यांना लागलेली आहेत त्यांच्याकडून आम्ही फार अपेक्षा करत नाही. आता देवेंद्र फडणवीसांनी आपलं भ-, राजकीय भवितव्य कसं आहे त्याचा आधी अभ्यास जर केला, मुख्यमंत्री मुख-, मुख्यमंत्री म्हणले, मुख्यमंत्री तर स्वार्थासाठी कोणाची चाटेगिरी करणारा माणूस,
त्यांनी मुख्यमंत्री म्हणलेत आज एक एकनाथ शिंदे. हं.
मात्र राज ठाकरे असं म्हटले का सध्या राजकीय नेते हे पैशासाठी कुठे जातात, मिंदे झालेले आहेत, असं राज ठाकरे बोलले आज.
स्वतःच्या अनुभवावरून बोलले की नाही तो पण विचार करावा लागेल, कारण सध्या मनसेची प्रतिमा महाराष्ट्रात तशीच झालेली आहे.
काल भाजप आमदाराने एका पोलीस कर्मचाऱ्याला मारहाण केली होती. अशा पद्धतीचे वारंवार अ, हे जे आहेत प्रकरणं घडत आहेत. आपण कसं बघताय या घटनांकडे?
ह्या सत्तेचा आलेला माज आहे आणि आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये मग शिंदे गटाचे आमदार असतील, भाजपा गटाचे आमदार असतील, ह्या प्रत्येकाने ज्या पद्धतीने अतिरेक केलेला आहे, दादरच्या एका आमदाराने तर साक्षात प्रत्यक्ष दादरच्या पोलीस स्टेशनमध्ये गोळ्या झाडलेल्या आहेत. यापूर्वीसुद्धा ह्यांच्या आमदारांकडून अनेक सरकारी कर्मचाऱ्यांना मारहाण झालेली आहे, पण त्यांच्यावर कारवाई कोणती झाली नाही. आत्तासुद्धा काल ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाच्या आमदाराने सत्तेचा माज येऊन ज्या पद्धतीने सरकारी अधिकाऱ्यांना मारलंय, पोलीस कर्मचाऱ्यांना मारलंय, त्या ठिकाणी जर दुसरा कोण असता तर ह्या पोलिसांनी त्यांची नालेबंदी करून नालबंदी करून त्याला तुरुंगात टाकलं असतं. पण केवळ आणि केवळ आपला आहे तो आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचा तो कार्ट्या, अशी सध्याची राजकीय नीती जी चालली आहे. तुम्ही मीडियाने आवाज उचलला उठवला म्हणून आज त्याच्यावर तक्रार दाखल केलेली आहे, पण अशा तक्रारी खूप दाखल झाल्या, त्यांच्यावर कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही.
ओके.
जितेंद्र, तुम्ही ज्या राम मंदिरात जाणार आहात, जितेंद्र आव्हाडांनी दोन दिवसापूर्वी रामाबद्दल वक्तव्य केलं होतं, राम मांसाहार करत होता, आपलं काय मत आहे यावर?
नाही, याबद्दल मला फार काय बोलायचं नाही, पण आपल्या आराध्य दैवताची अवहेलना होईल असं वक्तव्य कोणी करू नये हे आम्ही ठासून सांगू.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.